बीड जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय तापलेले वातावरण आहे. खासदार बजरंग सोनवणे यांनी निवडणूक निर्णय अधिकारी Arvind Latkar यांच्यावर जोरदार टीका करत थेट धमकी दिल्यामुळे राजकीय वाद अधिकच पेटले. त्यांनी निवडणूक प्रक्रियेत अन्याय झाल्याचा आणि पक्षपाताचा आरोप करत न्यायमंडळातही यासाठी लढा देण्याची तयारी दर्शवली आहे. ही घटना बीडमधील निवडणूक प्रक्रियेतील पारदर्शकतेसोबत प्रश्न उपस्थित करते. या राजकीय संघर्षाचा परिणाम सांस्कृतिक व सामाजिक स्तरावरही भासणार आहे. यामुळे बीडमधील निवडणुका आणि राजकीय वातावरण नवे वळण घेतील. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहतात Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. बीड जिल्ह्यात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमुळे राजकीय तापलेल्या वातावरणात आहे. या पार्श्वभूमीवर खासदार बजरंग सोनवणे यांनी निवडणूक निर्णय अधिकारी Arvind Latkar यांच्यावर थेट जोरदार टीका केली आणि त्याला धमकी दिल्याचा प्रकार उघडकीस आलाय. परळी नगर परिषद निवडणुकीसाठी लाटकर हे निर्णय अधिकारी असून सोनवणे यांनी त्याला लाट्या म्हणून उल्लेख केलाय. कोर्टाचा निकाल येऊ देत, उद्या मी त्याला सांगतो काय असते ते. एका फॉर्म यावर निरंक केलेला आहे, तो बाद होतो, दुसरा फॉर्म वैध होतो, ते आम्ही कोर्टात प्रेझेंट करणार आहोत. लाटकरने लाटणे बंद केले पाहिजे, नाहीतर लाटणे घेऊन बाया त्याच्या पाठीमागे येतील असे सोनवणे यांनी म्हटले. खासदार सोनवणे यांनी अशा पद्धतीने निवडणूक निर्णय अधिकाऱ्यावर बोलण्याने तसेच एकेरी भाषेत उल्लेख केल्याने आश्चर्य व्यक्त केले जाते. निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या फॉर्म प्रक्रियेत अन्याय आणि पक्षपात केले असल्याचा आरोप बजरंग सोनवणे यांनी महत्त्वपूर्ण मुद्दा म्हणून उपस्थित केला. खासदार सोनवणे म्हणाले की एका अर्जाला वेगळा न्याय दिला जात आहे आणि दुसऱ्या अर्जाला वेगळा न्याय दिला जातोय, यामुळे न्यायाच्या प्रक्रियेत विसंगती आहे. त्यांनी धमकी दिली की मनानं बदलून गेला तर ठीक, अन्यथा काय कार्यक्रम करायचा खासदार म्हणून मी तो करेन. तसेच अर्जाच्या न्यायालयीन प्रक्रियेबाबत सचोटीने सामना करण्याची देखील तयारी दाखवली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाने दिलेल्या दोन उमेदवारांच्या अर्जांना अपात्र ठरविण्याच्या पार्श्वभूमीवर ज्यांना दबावाखाली अपात्र ठरविण्यात असल्याचाही आरोप करण्यात आलाय. या प्रकरणामुळे बीडमध्ये राजकीय तणाव प्रचंड वाढलेला आहे. बजरंग सोनवणे यांनी निवडणूक अधिकाऱ्यांवर केलेल्या हमल्यामुळे राजकीय वातावरण अधिकच तापले असून या घटनेने निवडणुकीच्या पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलेत. फक्त निवडणूक अधिकाऱ्यांवर टीका या निवडणूक प्रक्रियेची गंभीर प्रतिक्रिया आहे, परंतु निवडणूक अधिकाऱ्यांना धमकी देण्याच्या स्वरूपामुळे मोठा वाद निर्माण झालाय. यामुळे बीडमध्ये राजकीय खळबळ उडाली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे शांततेत आणि नियमानुसार होणे आवश्यक आहे.
यावर सर्व पक्षांनी लक्ष केंद्रित करणे गरजेचे आहे. या घडामोडीमुळे राज्यातील स्थानिक निवडणूक प्रक्रिया आणि राजकीय संघर्ष उघडकीस आले. शिवाय निवडणूक अधिकाऱ्यांच्या सुरक्षतेबाबतही चर्चा सुरू आहे. यामध्ये निवडणूक अधिकाऱ्यांनी संरक्षण आणि पक्षपातीपणाचा अभाव असल्याचे मुद्दे पुढे आले आहेत. या प्रकरणाचा न्यायालयीन पुढाकार घेण्याची शक्यता असून राजकीय नेतृत्वाने संयम दाखवून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे योग्य प्रशासन करणे गरजेचे आहे. या घडामोडींचा अभ्यास केल्यास आगामी निवडणुकांमध्ये पारदर्शकता आणि शिस्त वाढवण्याची गरज आहे, अन्यथा राजकीय हिंसाचार आणि तणाव अधिक वाढण्याची शक्यता आहे. बीडमधील हा प्रकार राज्यातल्या लोकशाही प्रक्रियेवर प्रश्न उपस्थित करत असून यामुळे आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे भविष्य आणि त्यातील सार्वजनिक विश्वास प्रभावित होऊ शकतो. शिवाय राजनैतिक नेत्यांना या प्रकाराच्या आक्षेपार्ह वक्तव्यापासून दूर राहणं गरजेचं आहे, जेणेकरून निवडणुकीत स्वस्थता आणि न्याय मानली जाईल. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं महत्त्व हे कायम टिकेल. बजरंग सोनवणे यांची निवडणूक निर्णय अधिकाऱ्यावर दिलेली धमकी आणि राजकीय आरोप यामुळे बीड जिल्ह्यातील निवडणूक प्रक्रियेतील तणाव वाढलाय. यामुळे पारदर्शकता आणि न्याय यासाठी लोकांची अपेक्षा वाढली आहे. निवडणूक शांततेत पार पडण्यासाठी सर्व पक्षांनी संयम बाळगणे हे तितकेच महत्त्वाचे. या वादाचा पुढचा विस्तार तसेच परिणामी विकासाचा वेध भविष्यात नक्कीच पाहायला मिळेल. या संदर्भात तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करायला विसरू नका आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी बघत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
2 महिन्यानंतर सिंगापूर ब्रांचला प्रमोशन होतंय तुझं. काँग्रॅच्युलेशन्स! हं? काय गं, तुला आनंद नाही झाला?
मॅडम, तुम्हाला माहितीच आहे की मला PCODचा त्रास आहे. दिवसभर फटीग असतो, सारखा मूड स्विंग होतो. उगाच एवढी जबाबदारी कशाला घ्यायची?
अगं, एवढं सिरियस नाहीये ते. त्यावर सोपा उपाय आहे. Doctor Chate's homeopathy clinic. अगं, किती जणींनी तिथे उपचार घेतलेत. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी त्यांच्या शाखा आहेत.